नमस्कार, मी राणी कासलीवाल. आपण पाहताय तर Digital Ahilyanagar. महापालिका निवडणूक जसजशी जवळ येते तसतशी रंगत वाढताना पाहायला मिळते. आता आपण आहोत प्रभाग क्रमांक सतरा मध्ये. भाजप राष्ट्रवादीची आता प्रचार फेरी निघणार आहे आणि यामध्ये आमदार संग्राम जगताप सहभागी होणार आहे. आता आपल्या बरोबर आहेत भाजपचे उमेदवार मनोज कोतकर यांचे बंधू अजितकोतकर. भाऊ भावाच्या मदतीला धावून आलेले तर पाहायला मिळते आणि यालाच एकीचं बळ म्हटलं जात आहे. जाणून घेऊ त्यांच्या प्रतिक्रिया. अजित भाऊ, डिजिटल Ahilyanagar मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
आपण अनेक दिवसांपासून आपल्या भावासाठी प्रचार दौरे करतायत, नागरिकांच्या गाठी भेटी घेतायत. काय सांगाल, नागरिकांचा कौल काय आहे आणि प्रभाग क्रमांक सतरा मध्ये कमल फुलेल का?
या ठिकाणी मी या तुमच्या चॅनलला एवढंच सांगू इच्छितो, या ठिकाणी देशात कमळ फुललंय, महाराष्ट्रात कमळ फुललंय आणि नगर शहरात घड्याळ आणि कमळ याची सत्ता येणार आहे आणि हेच कमळ संपूर्ण महानगरपालिकेत सत्ता आणल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
हा, इतका विश्वास तुम्हाला का बरं?
या ठिकाणी नागरिकांचे असणाऱ्या प्रश्नांवर या ठिकाणी आमच्या भागात जे उमेदवार उभा राहिलेत या उमेदवारांनी कायम कोरोना काळात असेल, तुम्हाला सांगतो, विविध कार्य या ठिकाणी रक्तदान शिबिर असतील, या ठिकाणी समाजसेवेचे जे जे उपक्रम असतील या ठिकाणी आमच्या उमेदवारांनी आणि आम्ही या ठिकाणी ला-, राबवलेले आहेत. आणि याचा विश्वास ज्यावेळेस आम्ही नागरिकांच्या दारामध्ये जातो, अरे तू इकडे येऊ नको, तू त्या भागात लक्ष दे, आम्ही सगळे आमचे इथं पाहतोय, हे ज्यावेळेस नागरिक स्वतःहून सांगतायत त्यामुळे आम्हाला याचा पूर्णपणे विश्वास आहे की आमचा पॅनल घड्याळ आणि कमळ या ठिकाणी फुलल्याशिवाय राहणार नाही, या एवढंच या ठिकाणी सांगतो.
बरं, आता तुम्ही मनोज भाऊंच्या बरोबर त्यांच्या विकास कामात देखील काही सहकार्य करता का?
नक्कीच या ठिकाणी आमच्या बंधूंच्या बरोबर खांद्याला खांदा लावून मीच नव्हे तर माझे या ठिकाणी जमलेले शेकडो हजारो जे सहकारी आहेत, आम्ही सर्व मिळून या ठिकाणी त्यांच्या खांद्याला खांदा लावून एक आणि दोन दिवस नाही तर निवडून आल्यापासून तर पुढचं इलेक्शन लागेपर्यंत नक्कीच सोबत असतो, हे या ठिकाणी मी सांगतो.
आता ही तिसरी टर्म आहे, काय सांगाल नागरिकांना, काय आव्हान कराल?
हा, नागरिकांना या ठिकाणी मी एकच आवाहन करतो, जर आपल्याला विकास आणि आपल्या भागात जर राहिलेले जे छोटे मोठे काम आहेत ते जर पूर्ण करायचे असतील तर या ठिकाणी आमच्या युतीच्या उमेदवारांना नक्कीच निवडून द्या. या ठिकाणी राहिलेले ही कामं आपण लवकरच संपवू.
केडगावचा पाणी प्रश्न मोठा आहे, तो सुटता सुटेना असं नागरिकांचं म्हणणं आहे.
या ठिकाणी केडगावला नेहमीच ज्या लोकांना केडगावची प्रगती बघवत नाही किंवा केडगाव जे पुढे चाललंय हे पाहत नाही, त्यामुळे ते लोक वारंवार ह्या गोष्टी करतात. मी या ठिकाणी सांगतो की केडगावच्या पाणी प्रश्नासाठी आमचे बंधू मनोजकोतकर यांनी आताच महानगरपालिकेशी भांडून बारा लाख लिटर पाणी आणलेलं आहे. फक्त जो काही वेळेत पंपावर लाईटीची अडचण येत येते ती जर अडचण आली नाही तर नक्कीच केडगावला तिसऱ्या दिवशी पाणी आल्याशिवाय आत्ता तरी राहणार नाही. आणि येत्या काही दिवसात आपण केडगावाच्या विविध भागात ज्या पाण्याच्या टाक्या मंजूर केलेल्या आहेत त्या झाल्यानंतर नक्कीच दोन दिवसाला किंवा दिवसाला, आम्हाला खोटं बोलायला जमत नाही, एक दिवसाला पाणी देतो तो जे आम्ही करू शकतो, जे केलंय त्याच्यावरच आम्ही बोलतो. या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, नक्कीच केडगावच्या पाणी प्रश्नासाठी आम्ही भांडतोय, भांडू आणि बऱ्याचशा प्रमाणात केडगावचा पाणी प्रश्न हा संपत आल्यासारखं मला वाटतंय.
नक्कीच, धन्यवाद.